Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
बंद घराचा दरवाजाला लावलेले कुलूप व कडी कोयंडा तोडून घरामध्ये प्रवेश करून घरातील पत्र्याच्या पेटीचा कोयंडा हत्यारानं तोडून पेटीतील रोख 2 लाख रुपये व 50,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्याने चोरून नेले असल्याची घटना वाडेगाव, तालुका सांगोला इथं दिनांक 11 सप्टेंबर 2024 रोजी रात्रीच्या सुमारास घडली. चोरीची फिर्याद कमल लक्ष्मण मेटकरी, राहणार वाडेगाव यांनी सांगोला पोलीस स्टेशनला दिली आहे. चोरट्यांनी रोख 2 लाख रुपये व 50,000 रुपये किमतीच्या सोन्याच्या एक एक तोळ्याच्या दोन अंगठ्या व कानातील अर्ध्या अर्ध्या तोळ्याच्या रिंगा व फुले असा एकूण 2,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पळवून नेला. बुधवार दिनांक 11 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजताच्या दरम्यान फिर्यादी कमल मेटकरी या त्यांच्या मूळ घरी महादेव गल्ली, वाडेगाव, तालुका सांगोला इथं येऊन घरामध्ये साफसफाई करून घरामध्ये पत्त्याच्या पेटीत ठेवलेले सोने व पैसे पाहून रात्रीच्या 8 वाजताच घरात कुलूप लावून भावाच्या घरी परत गेल्या होत्या व तिथंच मुक्काम केला. त्यानंतर गुरुवार दिनांक 12 सप्टेंबर रोजी सकाळी 6:45च्या सुमारास फिर्यादी यांचा भाऊ शिवाजी मेटकरी यांना शेजारी राहणारा प्रशांत गायकवाड यांनी फोन करून तुमची आत्या कमल मेटकरी यांच्या घराचा दरवाजा उघडा दिसत असून घरातील काही सामान बाहेर पडलेलं दिसत असल्याचे सांगितले. त्यानंतर लगेच फिर्यादी कमल मेटकरी व भाचा लक्ष्मण मेटकरी असे दोघे मोटरसायकलवरून फिर्यादी यांच्या घरी आले. त्यावेळी घराच्या दरवाजाला लावलेले कुलूप व कडी कोयडा तोडलेला दिसला. तसेच पत्र्याच्या पेटीचा कोयंडा तोडून पेटी उघडी दिसली. त्यानंतर पेटीजवळ जाऊन पाहिले असता पेटीमध्ये ठेवलेले सोने व पैसे मिळून आले नाहीत. तसेच पेटीतील इतर साहित्य जमिनीवर अस्ताव्यस्त पडलेले दिसले. त्यानंतर घरामध्ये जाऊन पाहिले असता घरातील सर्व सामान अस्ताव्यस्त पडलेले होते. त्यामुळे चोरी झाल्याची खात्री झाल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आले असून अज्ञात चोरट्याविरोधात तक्रार दाखल केली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.